व्हिडिओ. सो गाईज, पोहोचलेलो आहे फायनली. आम्ही केला माहितीये का, सकाळी 6 वाजता निघालेलो आणि आता वाजल्यात बघा 1:30 वाजल्यात. म्हणजे किती किती तास झाले टोटल आपले?
18.
18.
21.5 तास.
21.5 तास.
नाही नाही नाही, 17-18 तास झाले.
18.
19.5 तास झाले.
19.5 तासात 24 तासाचा हा पल्ला होता टोटल घरापासून आपल्या. म्हणजे आधी फ्युलअप तुम्हाला सांगतो आम्ही किती केले. हा फ्युलअप किती केले बाबा आपण? आपल्या लिस्टमध्ये आहे ना सर्व. खूप जास्त खर्च नक्कीच केलेला आहे XVच्या मुळे.
11,000 रुपये झालेले आहे.
नक्कीच नक्कीच 11,000 रुपयेमध्ये आम्ही आतापर्यंत आणखीन खाण्यापिणं चालूच आहे आमचा टॉप. नमस्कार मंडळी, हर हर महादेव. कशा आहेत सर्व, मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आजची ब्लॉगिंग, आजचा आपला ब्लॉग हा खूप स्पेशल आणि चांगल्या गोष्टीवरती होत आहे. हा आपला सौभाग्यच आहे, कारण की महाकुंभ लागला आहे. सो 144 वर्षानंतर महाकुंभ मेला आहे. सो आम्ही तिथे जाणार आहे आज प्रयागराज येथे. बाकीची डिटेलिंग सर्व आज एक्सप्लोअर करणार आहेत. आजचा ब्लॉग नक्कीच युवा पिढीसाठी एक हे असेल की आदर्शसुद्धा असेल की आपला ब्लॉग आपल्या चॅनलमध्ये पाहायला मिळेल, कारण की येणाऱ्या 2-3 पिढ्या आपल्या कमीत कमी त्याच्यानंतर पुन्हा लागेल. कारण की 3 प्रकारचे हे कुंभ असतात, जे की एक 6 वर्षानंतर येतो आणि एक 12 वर्षानंतर, आणि असं सर्व 12 वर्षाचे मिळून एकदमच हा 144 वर्षानंतर लागणारा हा फक्त एकमेव कुंभ फक्त एकच ठिकाणी लागतो, प्रयागराज येथे लागतो. सो आजचा ब्लॉग नक्की एक्सप्लोअर असेल आणि खूप जास्त तुम्हाला आवडेलसुद्धा बघायला की हे सर्व बघायला भेटतो. हे नक्कीच आमचं भाग्यसुद्धा आहे की प्लॅनिंग तुम्हाला सांगतो की फक्त 5 मिनटामध्ये झालेली आहे माझी तरी हा का, आणि त्यांचीसुद्धा दुपारी झालेली भाऊसांची, आणि 5 मिनटामध्ये मी रेडी झालो आहे की चला निघूयात. बॅगसुद्धा भरून घेतली आहे बघा जस्ट. आणि आता समीर भाऊ येतो आहे आपल्याला घ्यायला, पिक करायला. मी 6 जण आहोत. बाकीचा इंट्रो सर्वजण आल्यानंतर देतो की कसं काय रूट आहे. सो ब्लॉग पडतेल तोपर्यंत तुम्हीसुद्धा जर ज्याला पॉसिबल असेल तो जाईलच, कारण की हे तर माझं भाग्यच आहे की मला जायला भेटतो तेवढ्या लांब, आणि खास करून 144 वर्ष बोललं की आपला जन्म पुन्हा आपल्याला भेटेल का नाही, एवढे पाप करतो आपण की भेटणार बी नाही, ही गोष्ट लांब राहिली. पण बघूयात, चला अनुभवण्यासाठी जाऊयात आणि दर्शनासाठी हा महाकुंभ पाहण्यासाठी माझ्यासोबत तुम्ही नक्की जॉईंट राहा शेवटपर्यंत. तुम्हाला नक्की खूप जास्त आनंद आणि दर्शन वगैरे चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करेन आणि एक्सप्लोअर करेन. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना नक्कीच युवा पिढीला आवडेल नाही आवडेल माहीत नाही, थोडीफार रस्त्यामध्ये एन्जॉयमेंट टाईमपास होईलच. बाकी लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका.
मंडळी तर बघा आता इथे आम्ही तीसगावला आलोय. पालखीचे अध्यक्ष, महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या मानाचे. ए काय गोड स्माईल आहे रे याची, कातीला ना स्माईल आहे.
Thank you, thank you.
तसेच आमचे समीर दादा इथे दर्शन घेतलं सकाळी सकाळी. आणि एक एक कंच्या स्टेटमध्ये यायचं आपण चाललो ते
UP. थांब जरा, कन्फर्म नाही मला पण
UP नाही भाई, मला माहिती आहे प्रयागराज, पण तो स्टेट वेगळा. थांबा गाईज, आम्हाला भाऊला नाही माहिती, मलाही नाही माहिती, म्हणजे मी नाही बघितलेला.
मला माहिती आहे. थांब जरा.
नक्कीच नंतर नंतर. आणखी बाकीचे मेंबर्स बाकी आहेत इकडे, गाडी वगैरे. भाऊची नवीन गाडी आहे, डायरेक्ट ट्रिप, टॉपची ट्रिप आहे पहिलीच आणि सुखाची ट्रिप हो. हीच आहे जरीमरी चरणी प्रार्थना. आणखीन बाकीचे आम्ही मेंबर 6, टोटल 6 मेंबर आहोत. 2 पुढे 2 मध्ये 2 मागे, एकदम चिल लाईफ. जाऊ, सुखाचा प्रवास होईल. चला जॉईन राहा शेवटपर्यंत. चला तर गाईस आता आम्ही निघालो आहे ऑन the way. हे बघा जय शेठ पाटील आमचे, इकडे बंधू, इकडे भावेश धोंडे स्वतः. आज नक्कीच ते दर्शनाला चालले आहेत. खूप साऱ्या त्यांच्याकडे धनदौलत आहे, पण एक गोष्टीची नक्कीच त्यांना कमी असेल, ती यावर्षी नक्कीच पूर्ण करण्याचा त्याचा प्रयत्न असेल, लग्न. सो मी तिथे जाऊन लग्नाची नक्कीच रिक्वेस्ट करेल देवाकडे. इकडे माझ्यासाठी ना, भावेश ढोण्यासाठी.
तुझ्यासाठी का?
माझा वय कुठे गेले, यांचं वय निघून चालले ना आता.
जाऊन दे बाबा आमचं वय. तो बी 25चाच आहे, फक्त माजले.
नक्कीच प्रवास चालू झालाय आता. रस्त्यामध्ये घडामोडी तुम्हाला बघायला भेटतील. चला आता
काय
गाईस नाश्ता करायला थांबलोय कसारा घाटाच्या खाली. आणि हे बघा नाश्ता असा ऑलमोस्ट माझा झालेला आहे. इकडे इडली वडा, तसेच एक आपली गोड आठवण इथलीच, इथेच आपली पालखी सुद्धा चहा प्यायला थांबत असते, साई पालखी. जो इथे आम्हाला आमच्या आपल्या पालखीमध्ये जो हेल्थ सुद्धा पिऊन देत नाही त्याची आठवण आली. डायरेक्ट हेल्थ पण नाही पिऊन देत, ड्रिंक काहीच नाही असं बाहेरचं. सो आता नाश्ता करू. 100 किलोमीटरचा प्रवास झालेला आहे आता समृद्धीवरनं आणखीन 150 किलोमीटर आणखीन कापायचं, मग परत एक स्टॉप आहे असा नाही स्टार आपल्या याला थांबायचा ना मॉलला,
रेडबुल प्यायचा का? असं काही नाही, आता 300 किलोमीटर मला नॉनस्टॉप.
म्हणून कुठे जावंशी नाही वाटत यांच्यावर. इकडं
त्यासाठी झोपायला लावला मला तुम्ही.
हे बघ
हा?
बोललो ना बोलतो याची.
बघ भावेश, हा इथे समीरदा ना मी, आम्ही दोघच डोलं असं असं
खोटा बोलतोय, खोटा. आणि मला झोपाची ऍक्टिंग करायला लावली. आणि ब्लॉग चालू.
अरे आता उठले झोपायच्या.
ठेवून बघतोय. कोणी सांगा गाईस, वाटतं तुम्हाला?
आता झोपेतून आता झोपेतून
डोलं लाल झाले बघ, डोलं लाल झाले.
माझं समेत
उठलाय, पाणी बिणी मारलाय तोंडाला.
त्यामुळे one side guys, one side सफर चालू गाईस.
नाही नाही नाही, Harsh.
सगळी झोपलेली, आम्ही दोघाच जागल्या.
खोट्या खोट्या.
<laughs> यो डोक्याला मफलर घेऊन झोपला घरी आमचा.
मी
काय काय टेन्शन आहे पब्लिकला कुठे काय काय तुम्ही झोपा, आम्ही आहे ना.
भावेश जोने बघ, भावेश जोने.
भावावर विश्वास असला पाहिजे.
शेम यश सारखा झोपल्या आमच्या एक वेळेस त्याला असं बॅगांवर टाकून आणलेला, तो बी असाच होता. चला असाच तुम्हाला अपडेट देत राहणार आहे आम्ही पोहोचेपर्यंत. जोपर्यंत पोहोचत नाही तोवर ब्लॉक पडला म्हणजे आम्ही पोहोचलो.
आता आपण शिर्डी क्रॉस केली.
नक्कीच नक्कीच बाबांची शिर्डी क्रॉस झालेली आहे. मला पण झोप येते तशी, पण मी झोपत नाही कारण की भाऊला आपल्या हे कंपनी देतो मी कधीपासून. काहीच पुन्हा एका स्टॉपवर थांबलेलो. इथे आम्हाला जरा फ्रेश व्हायचा होता, वॉशरूम वगैरे, पण एकदम गलिच्छ असा वॉशरूम होता जो फक्त दिसायला एकदम टॉपचा आहे पण एकदम खंगारलेला होता. मस्त खुलेआम गेलेली. आणि यो जुगाड काय माहिती आहे का, जरा स्पीडचा 110 वरतीच पाहिजे लास्ट थांबायला लागतो, त्याच्यामुळे जरा तो जुगाड केलेला आहे आता आम्ही, जेणेकरून आमच्या गाडीला फाईन नाही बसावी. जर नक्कीच तुम्हाला जर असं काय करायचं असेल तरी टेक नक्की चालू शकता तुम्ही, कारण की लांबचा प्रवास आहे.
नको ना जाणार.
110 म्हणजे असं वाटतं की काय बोटीनच बसल्या हो, त्याच्यामुळे जरा जोरावर घेतला आता. चला मग असाच आपण प्रवास तुम्हाला अपडेट देत राहतो कसा काय सीन पुढचा. गाईस तर आता आम्ही थांबलो आहे जेवायला, दुपारचा जेवण करायला थांबलोय.
समृद्धीला कोणी यायचं असेल तर बिलकुल येऊ नका.
मग कुठून जातील?
येत असेल तर जेवण बनव.
एकदम थर्ड क्लास व्यवस्था.
हा नक्कीच नक्कीच नक्कीच. भाई दोन्ही काय बोलाल तुम्ही?
डब्बं घेऊन या, डब्बं.
नक्कीच तुम्ही नाश्ता पाणी घेऊन या.
डबं, पाण्याच्या बॉटल घरातून घेऊन ये.
इथं फूड मॉलच चांगलं नाही येत मेन,
खायचं वांदा.
डोले दुखायला लागले गाडी चालून चालून.
खायचं वांदे. मग काय आधी बी लई चालवलीस तुम्ही. अर्ध्या रस्त्याने काहीच गाडी मी नाही चालवली. काय बोलाल,
काय चुत्या बनवते यार लोकांना.
मी चुत्या कधीच कोणाला बनवत. आता इथे जेवायला नाही, वन साईड गाडी चालवली भावानी, 150 200च्या 150 180च्या स्पीडला रोखवत होता.
खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
नक्कीच तुम्ही नका रोखू दे, ॲडव्हेंचर आमच्यासारखं कराल ना फुकट एकाच दोन होतील ना बोलाल यांनी सांगलेला नाही समीरदा, मान आलो समीरदा, लोकांना समजायला.
समोरच्याला विचार ना काय.
बघा गाईस जेवायला मागवले, आणखी पिझ्झा बिझ्झा आहे पण
हेच थोडा राईट.
भाई एकला सवाई झाले.
सगळा दाखवायला टाइम नाही आपल्याकडे, कारण की बघू आता टेस्ट करून काय आहे, भाजी आहे कोणाची तरी.
आपण रनिंग आपली ती वेस्टेड नको जायला टाइमपास करून.
पिझ्झा आला, पिझ्झा आला.
हा, इज्जत आहे, इज्जत आहे भाई. टेस्ट मध्ये टॉप आहे.
लय पॉवरफुल आहे. म्हणजे भाजी ना हेल्दी आहे.
नक्कीच पिझ्झा सुद्धा आलेला आहे. भावे दोन्ही एक घासाच कापूशील का जरा थांब.
दात उघडत ना फार.
ती पोरा जेवल्या का मजा दोरा अर्धी चढली आहे की पोरा. आता शेवटला एक शिरा मागवला एकदम टॉपचा, एकदम घीवाला, एक नंबर लागतो म्हणून मागवले वापस. जयेश पाटील यो सगळ्यात जास्त तुम्हाला काय वाटतं जेवला असेल का या प्रमाणात बघून तुम्ही? कमीत कमी 2 पिझ्झे, हा ये यो ये 6, परत ये दाल मखनी, हा आणि काबुली चण, काबुली चण, काबुली चण, फ्रेंच फ्राईज.
दोन पिज्जे.
ना दोन पिझ्झे.
नक्कीच नक्कीच. आता आम्ही एक हात खातो आणि इथून परत रवाना होतो डायरेक्ट 7 वाजेपर्यंत तरी नाही काही खायचा बोलतो. 100% खाणार नाही आता, बजेटनुसार चालायला लागेल. 5
ए बजेट मोठा आहे आपला.
झाल्या बाकी
बजेट टॉपचा आपला. या गोणी मागवल्या आता जेवणासाठी खास.
भाई, झाल्या का बाकी?
तब्बल आम्ही आतापर्यंत कमीत कमी 10 ते 11 तासाचा प्रवास इथे गाठला आहे. आता आम्ही आपला महाराष्ट्र सोडलेला आहे आणि आता आणखीन 9.5 घंट्याचा प्रवास बाकी आहे, 525 किलोमीटर. नक्कीच आम्ही आज आम्ही पोचू आणि कुठेतरी स्टेचा इंतजाम करू. मॅटर झाली वाटतं, नक्कीच मॅटर झालेला आहे. थांबायचा का बघायला? नक्कीच पाहू शकता मॅटर होतच असं असे कुठे ना कुठे. या अशी माणसं असल्या मॅटर न होती का? यो मॅटर नाही कधी तुम्हाला वाटेल मॅटर करत. लगीन करायचा भावाचा आमच्या, असा करता करता लय मग आमच्या भाऊजीचं जमला, तुझाही जमल, गाणं जमणार. काही कमी आहे तुझ्या, आमच्या लय कमी आहे बाई. हॉटेल आहे बाईचा, हा अंड्यांचा दुकान आहे बाईचा. काय पाहिजे आता? घरदार पोर सुकान, काही टेन्शन घ्यायचं नाही होणार सासरे बुवा. भावे टोने आहे वन साइड कोहली किंग. बघा असेल तर कुठे काने कोपऱ्यात मॅसेज करा आपल्याला.
उरली सुरलेली.
उरली उरली सुरले नाही भावाटी आमच्या टॉपची पाहिजे वहिनी.
विधवा विधवा बी चालेल.
टाका, कट नाही होत आपल्यामध्ये कट.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के।
कैसा लगा मेरा मजाक?
पोस्टिंगच नाही आपल्याला.
अरे काय
नक्कीच आज तू समीर दादा यांच्या 700 100 मध्ये बसलेला आहे, डबल टिबल 100.
लंगडी लुली पण चालेल.
काय बोलशील त्याबद्दल? गाडी सुद्धा चांगली.
एक व्ह्यू दे, चल.
बॅटरी चार्ज झाली याची परत.
एक व्ह्यू दे.
व्ह्यू बिव नको ते आता, शानपणा नको करू हा काय.
यार एवढं व्ह्यू आता आता खोलू शकतो.
आता नक्कीच आम्ही थोड्या वेळात तुम्हाला सनरूफचा व्ह्यू देतो मी. आईला काय क्लिअर झाला.
गेल्या गेल्या झोपलेल्या यार.
हे नको ना, नको बोलू नको तो.
जाऊ दे, जाऊ दे.
तरी गोरा दिसतोय हो. <laughs> माझ्यावर लाईट आली. हे पण हा, आता दिसलो हे बघ आई.
तू झोपलेला बी दाखवू ना.
हा
झोपलेला.
काला येत का माहित. हा तरी हात करत.
मागचा कॅमेरा चालत, मागचा कॅमेरा चालत
कंचा कॅमेरा चालतो ना, मागचा कॅमेरा थांबा गाईस. काहीच तर आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे. किती वाजल्या? 8 वाजल्यात. 8 वाजताच किती किलोमीटर झाले माहिती आहे का? जेमतेम 250 किलोमीटर बाकी आहे.
250 राहील.
म्हणजे 2-2.5 तास आपण 2.5-3 तासामध्ये पोचू, म्हणजे 12 वाजेपर्यंत तरी पोचू. म्हणजे आधी फ्युलअप तुम्हाला सांगतो आम्ही किती केले. हा फ्युलअप किती केले बाबा आपण? आपल्या लिस्टमध्ये आहे ना सर्व. खूप जास्त खर्च नक्कीच केलेला आहे एक्सवीच्यामुळे.
11,000 रुपये झालेले आहे.
नक्कीच नक्कीच 11,000 रुपयेमध्ये आम्ही आतापर्यंत आणखीन खाण्यापिणा चालूच आहे आमचा टॉप लेवलमध्ये. साधं हॉटेल गौसच नाही आम्ही. थांबा तडकेवाला गाईस. तर जेवायला आले आमचे हे पालक पनीर, मटर बटाटा आणि तिकडं पनीर मटर, अशा प्रकारची डिश आहे. एकदम सुंदर प्रकारे जेवायला आले. आता आम्ही इथे जेवणार आहे, मस्तपैकी जेवू. आणि इथून 250 किलोमीटर आणखीन बाकी आहे.
मला आहे ना भाऊ, प्लीज यार, मी तुझा लय मोठा फॅन आहे.
यार बस का
सर्वात जास्त आहे ना हात जेवतो, तेच सांगायचं होता.
त्या कळेल लोकांना, ते समजत असेल कोण जेवत असेल इथे जास्ती. नक्कीच इथे पाहू शकता कर्णधार, संघाचा कर्णधार नक्कीच बॅटिंगसाठी सज्ज असतो.
वाटत नाही पण सर्वात जास्त जेवतो.
टोटल तुम्हाला मी जाताना नंतर शेवटला खर्च पाणी सांगतो आमचा येण्यापर्यंत काय किती लागला काय लागला. जर यायचं असेल, कोण इंटरेस्टेड असेल, आणखीन खूप दिवस बाकी आहेत, येऊ शकतात. जशी कोणाची कोणची गाडी कंची आहे त्या हिशोबात बी बजेट मागे पुढे होऊ शकतो.
गॅसची गाडी घेऊन येऊ शकतो.
हां,
स्वतःची गॅस
सीएनजीची गाडी
CNG ते त्यांचा पर्सनल विषय, ते अर्धे CNG ना पेट्रोल टाकू शकतात ते.
CNG गाडी घेऊन. नाही,
पेट्रोल कशाला, सीएनजीच नाही रस्त्याला कुठे.
अरे मग पेट्रोलवर येतील ना मग ते, ज्याची ज्याची चॉईस, ज्यांची ज्यांची चॉईस, बरोबर का ना भाऊ?
सगळ्यात मोठा विषय आहे, समृद्धी महामार्ग 800 किलोमीटरचा आहे.
उसको एक घास में, उसको एक घास में और साबण लेके आओ.
800 किलोमीटर पेट्रोलवरच येणार आहे, CNG पंपच नाहीये.
सीएनजी पंप नाही, डायरेक्ट बोल, सरळ बोल, सीएनजी पंप कुठेच नाही.
एक घास में और एक साबण लेके आओ और घिसके दे दो.
हे काय भाऊ तुम्ही बोलले ना चला मग
म्हणजे आम्ही ज्या रोडला आलो त्या रोडला CNG
CNG नाही. नक्कीच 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 गाईज कट करा.
चला चला घ्या, चला घ्या, चला घ्या.
गाईज आपले हुशार आहेत, खूप खूप हुशार आहेत आमचे समीर दादा पाटील.
हा ना आजा पंधरा आहे.
काय बोलता?
तीन तीन भाज्या कावा वाढवता घ्या.
काय बोलतात, आपण जेवण करून घेऊया.
नक्कीच नक्कीच 250 किलोमीटर कापायचं आहे.
गरम गरम आहे, खूप थंडी आहे, टेम्परेचर 10वर आलेलं आहे.
हा कडक कडक मध्ये नाही, नको नको,
पहिला एक घास तुला खाऊ का मी? नको ना, खाऊ घालू.
हा, मग जेवण करून घेऊया.
चला ए काहीच. तर आता आम्ही निघालो आहे हॉटेलवरनं जेवून आणि ते टेम्परेचर किती आहे भाई?
16.
16 वरती आहे आता. आणि आणखीन 5 तासाची रनिंग दाखवते बघा टोटल. इथून असं झाले, पोचतो का रूमना, सुकान झोपतो का, हिटर हिटर लागायचं सोय.
भाऊ तिथे रूम नाही आहे, फॉर your kind information. तिथे रूम भेटणार पण नाही तुला, तुला तिथे टेंट भेटणार आहे.
जे काय असेल त्यात आम्ही मॅनेज करू भाई, काय विषय नाही. नक्कीच नक्कीच आम्ही मॅनेज करू, जसा होईल तसा.
चलो एकविरा माते की जय.
चला गाईस.
जय.
सो गाईस पोहोचलेलो आहे फायनली.
आम्ही केला माहितीये का, सकाळी 6 वाजता निघालेलो आणि आता वाजल्यात बघा 1:30 वाजल्यात. म्हणजे किती तास झाले टोटल आपले?
18.
18,
21.5 तास.
21.5 तास, 18,
नाही नाही नाही,
17-18 तास झाले.
19.5 तास झाले.
19.5 तासात, 24 तासाचा हा पल्ला होता टोटल घरापासून आपल्या. तर तो 18.5 तासात तयार झालेला आहे मस्तपैकी एकदम.
इकडे बघ, 1380 किलोमीटर होता कल्याणपासून.
1380 किलोमीटर म्हणजे टोटल 1400 किलोमीटरच्या आसपास आपण
आता असं फिरून ना
समीर, अरे इथली मजा घेऊ ना टेंटची बाबा.
आज प्रवास एका दिवसाच्या आत केलाय एकदम टॉपमध्ये.
तुम्ही
आता इथून रूम घ्यायचा आहे, बाकी सकाळी तुम्हाला इथले सीन्स बघायला
गाडी जाणार नाही आपली शेठ, गाडी नाही जाणार आपली.
हे बघ, यो रोड दाखवले समीर, यो खालचा रोड होता बा, तो दाखवलाय.
भेटतील दुसऱ्या ब्लॉगमध्ये, ज्यात म्हणजे एकदम खतरनाक सीन असतील, ज्यात साधू विधू एकदम सर्व काही, म्हणजे जे साधू कधी दिसत नाही, म्हणजे एवढी त्यांची वय वर्ष असते, जसे की
इकडे टाकायची गाडी. तुम्ही मॅप लावलाय का? नाही.
आगोरी आगोरी.
आगोरी, जे कधी बघायला भेटत नाही आपल्याला असं लवकर, ते आपल्याला बघायला भेटतील उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हे बघ, यो युटर्न घेऊन पुढे जाऊन राईट टर्न, आपला लेफ्ट टर्न आहे.
नक्की बघा उद्याचा ब्लॉग सुद्धा. आता रूमवरती जातो पहिले तर, आणि मग तुम्हाला बाकीची डिटेलिंग थोडीफार सांगून देतो.
आपण युटर्न मारून आलोय तसा रिटर्न तिकडे जायचं का?
रूम बघायच्या चक्करमध्ये आणखीन आम्ही रूम नाही बघितला, पण इकडं असे असे सीन बघायला भेटतात, त्याच्यामुळे रूम बघायची इच्छा होत. रूम बघायच्या पहिले बरं इकडं रात्रीचा यो माहोल असा झालेला तयार केलेला एक नंबर वाटतं, तो बघायला आम्ही आलो परत. महर्षी स्मारक यो बघा कसं वाटतं ना कडक. हा हा, कडक कडक मस्त वातावरण एक नंबर आहे इकडं. आता 2 वाजल्यात, आणखीन आम्ही काही रूम घेतला नाही. रूम घ्याव, आराम करू, ती वेगळी गोष्ट आणखीन. ए रिप्लेस गाईस, तर पोचलो आहे आता रूमवर. रूम घेतलेला आहे एकदम, काय माहित कसा आहे काय विषय आहे, घेतलेला तर आहे.
चल एवढ्या शिवा बिवा
आणि भाऊचा आमच्या नुकसान झालेलं आहे ताजा जातात. ते रूम आहेत अशा प्रकारचे, तुम्हाला दाखवतो थांबा आतमध्ये जाऊन कसे काय रूम आहेत.
ते शिवा बिवा
आता 2:30 वाजल्यात आणि पोचलोय बाबा. थंडी एक मजबूत आहे इथे, मजबूत एकदम. बघ ना वालू बिलू कसा टॉपचा आहे बाबा, आपला काम टॉपचा असो. इथं काय लिहिलंय, गंगा यमुना, म्हणजे नदीची नावं आहेत. टेंटला नावं दिल्यात नदीची.
घोडता कोणी आहे, घोडतच नाही कोणी.
नक्कीच नक्कीच मना कोणच्यात घेता
तुझ्या आईला कुठे झोपा कोण घोडत?
रूम पावा, रूम बघा, रूम बघा.
किती
एक रूम कितीचा माहिती आहे का?
10.
10,000ला एक रूम. अरे काय मजा आहे का?
सीझन सीझन
सीझन आहे ना भाई, डिमांडिंग is important.
तुमचा तुम्ही बघून घ्या.
सध्या डिमांडिंग आहे. हे मग समीर भाऊ कुठे झोपणार? तिकडे का त्या पाठीत समीर
बेकार
नक्कीच समीरदाला पण तिकडे टाकलेला आहे. तर आता शुभरात्र. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. कसा वाटला नक्की सांगा, आवडलास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
टॉयलेट बिलेट पण दाखव ना शेठ जरा.
आणि रात ही मेन व्यवस्था आहे, टॉपची व्यवस्था. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
समीर बेकार.